हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला तर झालं फ्रेश असं वातावरण मस्तपैकी. वातावरण कसं पावसाळ्याच्या दिवसात वातावरण मस्त जास्त छानपैकी. तर असू द्या, म्हटलं काढा मस्तपैकी सकाळ सकाळ व्हिडिओ. शुभ्र आहे तिकडे खेळते ह पटांगणामध्ये होता का तिकडे खेळते, कुठे गेलं दिसत नाही, पांढरं दिसतं पण तिथं खेळते आप्पा आहे तर. आणि इकडं आम्ही सकाळ सकाळ काय केलं असावं, काय केलं आहे सकाळ सकाळ?
गळ्याचे लाडू करून
हो का, छान असे रव्याच्या लाडूची ऑर्डर होती सकाळ सकाळ. आईने रवा भाजून दिला, आम्ही लाडू बनवले आणि आईने भाकरी भाजी केली आहे. आता कपडे भांडी केलं, पसारा आवरला की आम्हाला काय करायचे दुसरं अजून कापणे करायचे.
कापण्या करा.
तर इकडे चालली तीच. चला आता आईंची चालली भाजी आणि सकाळ सकाळ व्हिडिओ रव्याचे लाडू. आणि आता तुम्हाला लोणच्याची ऑर्डर तर बंद करावं लागणार आहे, कारण की आमचं लोणचं संपलंय. होय आई?
हं.
थांबा एकच मिनिट, मिक्सर फिरवायचा आहे. चला तर झालं मिक्सरला वाटण वाटून. आमच्या मसाल्यात कांदा नाही टाकला त्याच्यामुळे आई कांदा छान अशा भाजतात, लसूण कोथिंबीर हे सगळं मिश्रण केलं आणि डाळ शिजाय टाकली होती. कसली डाळ आहे? तुरीची का मुगाची?
हं.
तुरीची. हो का, छान अशी डाळ शिजवून घेतली, भरपूर शिजवून घेतली म्हणजे कसं चवदार पण लागते. आणि कुकरला अगोदर शिजवून घेतली. तर असू द्या, सांगायचा उद्देश एवढाच की आता तुम्हाला लोणच्याची ऑर्डर देणं बंद करावं लागेल. आम्ही पुढल्या वर्षी लवकरात लवकर तुमच्यासाठी लोणचं घेऊन येऊ. होय आहे आ?
हं.
पण ह्या वर्षी जरा काय झालं, उशीर झाला करायला आणि होतं ते लोणचं सगळं संपले. आम्ही आम्हाला घरी सुद्धा खायला लोणचं ठेवलं नाही ते सुद्धा, म्हणजे कसं ऑर्डर आलेली असते त्याच्यामुळे द्यावं लागतं. आठ का काय किलो लोणचं आहे माझ्याकडे, ते पण म्हणजे आता ऑर्डर गेली आहे ती सगळी. अर्धा किलो म्हणजे घरी राहील आम्हाला खाण्यासाठी. तर असू द्या, म्हटलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ की बाबा लोणचं संपले, कारण की ऑर्डर रोज चालूच असतात, दोन किलो तीन किलो पाच किलो सतत चालू असतात. आणि अजून तीन किलो एका ताईसाहेबांना पाहिजे होतं, पण सॉरी ताईसाहेब मी तुम्हाला देऊ शकत नाही, कारण की नाही येतं कुठनं द्यायचं त्याच्यामुळं. तर पण आता दुसरं रव्याचे लाडू तुपातले मस्तपैकी, शेंगदाण्याचे तुपातले लाडू, बिना तुपातले चिवडा, शेवचे लाडू, शंकरपाळ्या, कापण्या, हे जे आम्हाला बनवता येतं ना ते आम्ही तुम्हाला सगळं देऊ. सगळं त्याची ऑर्डर टाका, तुम्हाला ते सगळं फ्रेश बनवून भेटेल. आता हे बघा उद्या सोमवारी ऑर्डर टाकायची तर हो का, आज छान असे फ्रेश लाडू बनवलेत ऑर्डर टाकण्यासाठी. आता अजून संध्याकाळी वगैरे आले ना, उद्या सकाळ बनवून लगेचच पॅकिंग करतो, जेणेकरून तुमच्या घरी पंधरा दिवस त्याला काहीच होत नाही, व्यवस्थित राहतात आणि तुम्ही खाऊ शकता. हो का, आताच म्हणजे माझ्या बहिणींनी मी बांधलेत हे लाडू मस्तपैकी. हो का, आणि फ्रेश असे कसं गरम असतं ना, तुपात भाजलेला छान असा लालसर रवा, आणि त्याच्यामुळे ती काय होतं गरम गरम म्हणून असं थोडं थंड ह्याला ठेवावं लागतं. आणि त्याचं थोडं थंड झाले ना एका डब्यात भरून ठेवायचे. तर असू द्या, भाजी पण दाखवतो तुम्हाला. आणि तुपाचा पण वास एवढा भारी येत होता का नाही, लय म्हणजे लय भारी तुपाचा वास येत होता. तुम्हाला तूप पण दाखवते आपण कुठलं वापरतोय. हे बघा, हे मी माझ्या मम्मीकडून मागवलेलं तूप आहे. काय हो का, कस काय छान असं काय कसलं तूप म्हणतात आई ह्याला, गावरान. छान असं गावरान म्हशीचं तूप आहे, दाणेदार मस्तपैकी. हो का, दिसते का तुम्हाला? खूप म्हणजे खूप छान आहे. आणि फ्लेवर पण, वास पण एवढा मस्त येतो का नाही ह्याचा. हो का, माझ्या मम्मीने बनवलं होतं स्वतः, तिने दिलं मला. तर ते हो का तुम्हाला म्हटलं दाखवावा, खूप छान खूप छान सुगंध येतो. तर ठेवतात हे डब्यात भरून ठेवले आम्ही, कारण की ह्या दिवसात आळून बसतं त्याच्यामुळे. आईंची चालली भाजी. हो का, मस्त असं वाटण, कांदा लसूण कोथिंबीर वाटण टाकून मीठ मसाला हे छान असं हलवून घ्यायचं. आणि मग नंतर ही शिजवलेली डाळ त्याच्यात टाकायची आणि तिखटाची छान अशी भाजी तयार. तर या तुम्ही सगळेजण पण भाजी खाण्यासाठी. आणि लोणचं पण तुम्हाला एकदा फक्त दाखवते जे आहे ऑर्डरचे ते. हे बघा, तुम्ही बघू शकता कसलं लोणचं आहे हे, असं मस्तपैकी लोणचं. तुम्हाला आता पुढल्या वर्षी भरपूर ऑर्डर टाका, भरपूर तुम्हाला मिळेल. मस्त लोणचं झालंय आपलं आणि खूप म्हणजे खूप छान. तर ही सगळी ऑर्डर गेलेली आहे, हे आठ किलो लोणचं आहे, ऑर्डर गेलेली आहे. आणि तुम्हाला हे बघा, हे रव्याचे लाडू, शंकरपाळ्या आणि कापण्या पण दाखवते. चिवडा आणि शेवचे लाडू संपलेत आपले. हे बघा छान अशा ह्या कापण्या मस्तपैकी बघितलं. आणि इकडं मस्त अशा शंकरपाळ्या, तर तुम्ही हे पण घेऊ शकता. कापण्या आम्हाला अजून आज करायच्या तेवढं दोन किलो आहेत ह्या, आणि शंकरपाळ्या पण दोन किलो ती ऑर्डर गेलेली आहे. आणि कापण्या अजून आम्हाला तीन का चार किलो करायच्यात, शंकरपाळ्या बनवायच्यात, लाडू रव्याचे एवढे आहेत दोन किलो. अजून एक किलो ऑर्डर आता आली ती बनवायची अजून. काय होतंय, आम्ही दोन दोन किलोची क्वांटिटी ठेवली जेणेकरून तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट भेटावा. आणि मग आज बनवला आम्ही, व्हिडिओ टाकला की लगेच भरपूर ऑर्डर येतात, मग लगेच त्यांच्यासाठी फ्रेश बनवतो. छान अशी हे बघा भाजी पण झाली आपली, तुम्हाला दाखवते एकदा. हो का, मस्तपैकी. आणि आमटी भाकरी खाण्याची मजा आहे का नाही ती कशातच नाही. आमटी भाकरी आम्हाला खूप आवडते आणि आम्ही सगळेजण खूप खातो. शुभ्रा बघितलं का? शुभ्रा गाडी पुसती शुभ्रा आमची. काय काय करते तू? हो का, गाडी पुसती, रडती आहे. तुम्ही म्हणता ना असं का तिला, पण ती रडती ऐकनच आहे. आपा गाडी पुसाय शिकवता काय तिला?
हम्म, ठीक आहे, ठीक गाडी.
हम्म, गाडी पुसती आहे. असं दे गाडी पण चकाचक काल तिकडे गेल्या धुवून आणले मस्तपैकी.
असते छान वातावरण झाले, छान स्वयंपाक बनवलाय मस्तपैकी आमटी भाकरी. तर कोणाकोणाला आमटी भाकरी आवडते मला कमेंट, कोणाला आमटी भाकरी आवडते का नाही मला खरंच कमेंट करून सांगा. आम्हाला सगळ्यांना आवडते, आईला, आप्पाला, मला, ह्यांना. पुरणपोळी वगैरे असलं नाही आवडत, कुरडई भजी कधीतरी ठीक आहे, रोज रोज नाही. त्याच्यामुळं क- तिकडं कसं पुण्या मुंबईला चपाती भाजी वरण भात असं खायची सवय असते, पण आम्ही गावाकडं आमटी भाकरी असं सगळं खातो. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या तुम्हाला ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची आहे ना. आणि खरंच मनापासून एकदा तुम्ही सगळ्यांनी एवढं लोणचं घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि मी आता देऊ शकत नाही ह्याचं मला खरंच वाईट वाटतं, पण काय करू, म्हणजे कसं आंब्याचं सीझन पण संपलाय, ऑर्डर पण भरपूर येतात आहे. पण असू द्या ताईसाहेब, तुमच्या सगळ्यांसाठी मी पुढच्या वर्षी लवकरात लवकर जेवढं मला लवकर जमेल ना तेवढ्या लवकर लोणचं करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चला आता झालं आपलं काम. हे बघा छान अशी फरशी चकाचक पुसून घेतली, छानपैकी झाडून पुसून. डोकं अजून विंचरायचं राहिलंय माझं, पण त्याच्या आधी म्हणलं तिकडं भांडी घासून ठेवली. तुम्हाला अजून ह्याच्यात काय लाईक कधी येते जाते. ह्याच्यात सूट सूट बडीशेप हो का, सूट बडीशेप इलायची वाटून ठेवली, कारण की आम्हाला करायच्या दहा किलो कापण्या. आता दहा किलो कापण्या करायला त्या डब्यात दोन किलो आहेत, पाच किलो रव्याचे लाडू अजून करायचे. तर आज म्हणजे कसं आज लोणचं आता संपलं म्हणून दुसऱ्याच प्रोडक्टला जरा जास्त हे. तर असू द्या, घ्या तुम्ही सगळेजण. लक्ष्म्यांसाठी पण दोन तीन जणांनी ऑर्डर ठेवून म्हणजे देऊन ठेवली आहे. कसं तुम्हाला लक्ष्म्यांच्या अगोदर घरी पोचलं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही एक आठ ते पंधरा दिवस मला ऑर्डर दिली ना तर मी दोन दिवसात प्रोडक्ट बनवणार, दोन ते तीन दिवसात कुरिअर करणार. आणि कुरिअर तुमच्या घरी कधी येतं हे कसं सांगू शकत नाही, पावसा पाण्याचे दिवस आहेत ना त्याच्यामुळं. तर आज कुरिअर केलं का नाही कुणा कोणाच्या घरी उद्या लगेच जातं, कुणा कोणाच्या परवा दिवशी जातं, असं हळूहळू जातं. तर असू द्या, इकडं चालले हो का, काय चालले? हम्म छानपैकी कपडे धुतली मी, भांडी घासली. ती म्हणली आणि इकडं मी गुळ चिरती, तू व्हिडिओ काढून व्हिडिओ सोड, बरोबर का? आणि गुळ चिरून ती कापण्यांसाठी भिजाय टाकायचं आहे गुळ. आणि शेंगदाण्याचे लाडू पण बनवायचेत मला. माझ्या आत्ता व्हिडिओ काढताना लक्षात आलं की मला शेंगदाण्याचे लाडू पण बनवायचेत करून. चला तर, आणि ह्यांना काय सांगितलंय, शेवटची आपले आठ किलो लोणच्याची ऑर्डर तुम्हाला माहिती आहे, पण त्याच्यासोबत सगळ्यांनी कसं दोन दोन तीन तीन किलो घेतलेले प्रोडक्ट आहे, पण दोन किलो सेपरेट एक एक किलो लोणचं आहे. तर त्यासाठी त्यांचं चाललंय बॉक्स कापून बॉक्स बनवायचे. आता दोन किलो कमी पडलंय ना, आता काय आम्हाला एक किलोचा बॉक्स परत न लागणार नाही, कारण की आता शंकरपाळ्या, कापण्या, लाडू, शेवचे लाडू, चिवडा हे सगळं ह्याला मोठा बॉक्स लागतो. आणि सगळेजण ऑर्डर देताना सगळं एक एक किलो घेतात, त्याच्यामुळं मोठा बॉक्स लागतो, त्याच्यात जातं. मग आता एक किलोची गरजच नाही, लोणचं सगळं संपून गेले. त्याच्यामुळं त्यांना म्हणलं आता जे लागायचेत ना दोन किंवा एक दोन बॉक्स ते त्यांचं चाललंय बनवायचं, कारण की आज पॅकिंग कर, आज नाही उद्या सकाळी पॅकिंग करायची, पण आज बॉक्स बनवून किती ऑर्डर ते का तिथं वहीत वहीत बघून ऑर्डर किती ती लिहायचं पण चाललंय आणि बघायचं पण चाललंय. तर असू द्या, म्हटलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ. तर कसं वाटतंय मग? हम्म? आणि ही पण म्हणजे आज राहिले, आज आप्पा आणि आई दोघं जण यात्रा आहे जरा आमच्या इथले, तिकडे गेल्या त्या. ह्यांना बॉक्स बनवायचे, ह्यांना थोडं बाहेर काम आहे, ते जायचंय. मग तिला म्हणलं आता राहा आजच्या दिवस राहा, मग ते म्हणले बरं राहते. मग आता काय, कारण की कसं का हे जाणं पण आईला आपाला गरजेचं आहे ना, म्हणजे कसं आपल्या घरातलं असतं त्याच्यामुळे जावं लागतं. तर गेले ती दोघं जण, आम्ही दोघं घरी आहे. शुभ्रा झोपली आता, शुभ्रासाठी भात वगैरे बनवला मस्तपैकी, म्हणजे सगळं काम झालं. आता आम्ही करतो शेंगदाण्याचे लाडू, आई असतो आणि आई आल्यावरती त्या कापण्याचं पीठ त्याच मळतात, शंकरपाळ्याचं कापण्याचं पीठ त्याच मळतात, परत तळायचं जे असतं का ते त्याच तळतात. तळतात का गं? म्हणजे मला त्यांनी आजपर्यंत तळूनच नाही, नाही दिलं, कारण की कसं तुम्हाला प्रोडक्ट द्यायचे असतात, ते म्हणतात नाही अस्मिता राहू दे, तू फक्त म्हणजे लाटून कापून भांडी वगैरे जे घासायचे असतात ते मी करते, आणि ते मळणं आणि तळणं त्यांच्याकडे असतं, कारण की ते तुम्हाला द्यायचं असतं. आई म्हणतात नको, आणि आई खरंच खूप छान तळतात. बघितलं ना तू कसं तळतात, मस्त असं सारखं हलवून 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 एकदम कच्चं पण नाही राहत आणि एकदम जळत पण नाही, मीडियम साईज होऊन जाते, साईज एकदम भारी. आणि पाऊस येतोय आमच्या इकडं थोडा थोडा मस्तपैकी. चला तर छान असा पाऊस सकाळ शितोडा झालाय. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि घ्या, तुम्हाला कोणाला ज्याला ज्याला घ्यायचे त्यांनी घेऊ शकता. आपण सगळं गावरान पद्धतीने बनवून तुम्हाला देतो. बाय.